सुजान सर्जिकल अँड कॅन्सर हॉस्पिटलच्या या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माननीय राज्यमंत्री पंकज भोयरजी, खासदार अनिल बोंडेजी, माजी खासदार नवनीत राणा, रवीजी राणा, प्रवीणजी तायडे, उमेशजी यावलकर, या ठिकाणी सुजान सर्जिकल हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र सिंग अरोरा, डॉक्टर नीता अरोरा, श्री रवींद्र अरोरा, श्री रामपाल सिंग अरोरा, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी डॉक्टर अरोरा आणि त्यांच्या परिवाराचे मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की अमरावतीतल्या गरजू पेशंटकरता सुजान सर्जिकल अँड कॅन्सर हॉस्पिटलची सुरुवात त्यांनी केली. आपल्याला कल्पना आहे की दुर्दैवाने कॅन्सरसारखा आजार हा अतिशय वेगाने आपल्या देशामध्ये वाढतो आहे आणि याच्यावर योग्य वेळेत उपचार झाला तर तो पूर्णपणे बरा होतो, पण उपचाराला उशीर झाला तर अनेक वेळा त्यातनं पुढचे वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच त्याचं निदान आणि उपचार याची सोय सुविधा ही सर्व भागांमध्ये असावी, हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय. राज्य सरकारच्या वतीनं देखील आम्ही महाराष्ट्र कॅन्सर ग्रीड ही त्या ठिकाणी उभी करतो आहोत, ज्याच्यामध्ये हब आणि स्पोक मॉडेलवर कॅन्सरच्या सेवा आम्ही देणार आहोत. आणि त्यासोबत या संपूर्ण व्यवस्थेमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा उपयोग करून सुजान हॉस्पिटलसारख्या विविध हॉस्पिटल्सलाही या योजनेचा भाग करून सामान्यातल्या सामान्य माणसाला, गरीब माणसाला कॅन्सरसारख्या रोगावर त्या ठिकाणी कमी दरात किंवा मोफत उपचार मिळाले पाहिजेत, अशा प्रकारचा देखील प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं होतोय. आणि म्हणूनच या सगळ्या प्रयत्नांमध्ये सुजान सर्जिकल अँड कॅन्सर हॉस्पिटल एक अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. मी या निमित्ताने अरोरा परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की या हॉस्पिटलमध्ये आलेला प्रत्येक रुग्ण हा बरा होऊन गेला पाहिजे, प्रत्येक रुग्णाला आरोग्य लाभ मिळाला पाहिजे आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात प्रिव्हेंटिव्ह अशा पद्धतीनं कॅन्सरची केअर होऊन कमीत कमी लोकांना कॅन्सरसारख्या या रोगाला पुढच्या स्टेजला सामोरं जावं लागेल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला बोलवलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.